सिद्धू, काय शिवायला आणले बाळा? साडी शिवायची आहे? कसली साडी? गुलाबी साडी. आणि कसं डान्स करणार? <laughs> तसं करणार होय?
घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझे मोर. नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझे मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा.
साडी शिवून दिली, आता कशी वाटली साडी?
छान छान.
छान आवडली का? नाचून दाखव जरा, गाणं म्हण.
घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझे मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल.